राष्ट्रवादी भायखळा तालुका अध्यक्ष सचिन कुर्मींची रात्री हत्या करण्यात आली. सचिन कुर्मींवर रात्री अज्ञातानं हल्ला केला आणि उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. समीर भुजबळ आज कुर्मी कुटुंबियांची भेट घेणार आहेत आणि या सगळ्याबाबत त्यांनी कुटुंबियांचं ते सांत्वन देखील करणार असल्याची माहिती मिळते. राष्ट्रवादी भायखळा तालुका अध्यक्ष आहेत सचिन कुर्मी यांची रात्री हत्या करण्यात आली आहे. सचिन कुर्मी यांच्यावर अज्ञातानं हल्ला केला आणि उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचं समजतंय. भायखळाचे तालुका अध्यक्ष आहेत सचिन कुर्मी आणि त्यांची हत्या करण्यात आल्याचं समजतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता समीर भुजबळ त्यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत. अपडेट जाणून घेऊयात, निलेश बुधावले आपल्यासोबत आहे. निलेश, अज्ञातांना हल्ला केलेला आहे त्यांच्यावर, उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. काय नेमके अपडेट मिळतात या सगळ्या संबंधीचे? हत्या कोणी केली, कुणावर संशय काही व्यक्त केला जातोय का?
दीपक, रात्री 10 ते 10:30च्या दरम्यानची ही घटना आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सचिन कुर्मी आपल्या घराच्या बाहेर चालत असतानाच हा हल्ला झाल्याची माहिती ABP माझाला सूत्रांना दिलेली आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे सचिन कुर्मी हे भायखळा तालुका अध्यक्ष आहेत आणि समीर भुजबळ यांचे एक जवळचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. मग तत्काळ ज्यावेळेस समीर भुजबळ यांना माहिती मिळाली त्यावेळेस तत्काळ पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भामध्ये माहिती देण्यात आली आणि नेमका हा हल्ला कोणी केला याची माहिती घेण्याचा प्रयत्न आता पोलिसांच्या वतीने सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. समीर भुजबळ देखील तातडीनं नाशिकहून मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. आज काही वेळातच ते मुंबईत दाखल होतील आणि कुर्मी कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत. रात्री हल्ला झाल्यानंतर कुर्मी यांना तत्काळ जवळच असणाऱ्या जे जे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र रुग्णालयात डॉक्टरांना नेल्यानंतर मृत घोषित केल्याची माहिती ABP माझाला सूत्रांना दिली आहे. दीपक.
निलेश, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.